मला हे वाक्यच खटकतं की पुरुषाच्या बरोबरीने आल्या. खरं तर हा संघर्ष किंवा हा लढा सावित्रीचा तोच होता की मला माणूस म्हणून जगायचंय.
आपल्या प्रत्येकाच्या मनात एकदा तरी सावित्री जागी होते, बहिणाबाई जागी होते.
हो, आपल्याला एक ढोबळ बदल दिसतात आणि ते बदल काय आहेत, तर मुली उंबरठा ओलांडू लागल्या, मोठ्या मोठ्या पदावर काम करू लागल्या, मोठमोठे पगार घेऊ लागल्या आणि असं म्हटलं जातं समाजात की पुरुषाच्या बरोबरीने आल्या. मला हे वाक्यच खटकतं की पुरुषाच्या बरोबरीने आल्या, कारण मुळात माझी एक आयडेंटिटी माणूस म्हणून वेगळी आणि त्याची वेगळी आहे. तर आपण खरं तर हा संघर्ष किंवा हा लढा सावित्रीचा तोच होता की मला माणूस म्हणून जगायचं आहे आणि ती स्त्री देहाच्या पलीकडे एक माणूस म्हणून, एक विचार म्हणून जगली. आणि आज आपण जागतिकीकरण पाहतोय, ते काय करतंय, तर मिस इंडिया घ्या, मिस वर्ल्ड घ्या, मिस युनिव्हर्स घ्या, त्या पुन्हा मला शरीराकडे आणतायत. आज कुठलंही उत्पादन जेव्हा बाजारात विकण्यासाठी येतं तेव्हा बाईच्या बॉडीला किंवा पुरुषाच्या बॉडीला प्रेझेंट केलं जातं आणि ते विकलं जातं. तर हे असं का? तर ही माणूस म्हणून जगण्याची लढाई आहे आणि ती मानसिक गुलामी आजही आहे, ती मानसिक चौकट आजही आहे, जी ओलांडणं खूप आवश्यक आहे. आणि लोकशास्त्र सावित्री त्यासाठीच पुढाकार घेत आहे की ती मानसिक चौकट भेदूया.